नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे, 7वी पास 10वी पास उमेदवारांसाठी आता सरकारी नोकरीची संधी असणार आहे. तरी नोकरी कुठे असणार आहे, काय असणार आहे, पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा पद्धती, अभ्यासक्रम या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा. बघा, जाहिरात कशामध्ये आलेली आहे? डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड येथे ही जाहिरात आलेली आहे आणि तुमचं जॉब लोकेशन हेच असणार आहे आणि कायमचं फिक्स हेच जॉब लोकेशन असणार आहे तुमचं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये भरती आलेली आहे. बघा, 21/4/2024 रोजी आलेलं हे अपडेट आपल्याला बघायला मिळू शकतं. ही जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात कोणत्या संवर्गासाठी आलेली? ही गट ड क्लास 4 या वर्गासाठी ही जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील या पदासाठी तसेच अन्य सरळ सेवेसाठी जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिकांसाठी येणाऱ्या भरती कोर्स लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच बघायला मिळणार आहे. याची प्राइस 2499 आहे, परंतु ऑफमध्ये तुम्हाला 999 आहे. आणि तुम्ही टीमला कॉल करा, ते तुम्हाला थोडं आणखी एक्स्ट्रा जे आहे तर ते ऑफ नक्की देऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्ही जे आहे तर या नंबरला कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही कॉल करा आणि जर तुम्हाला काही डिस्काउंट वगैरे पाहिजे असेल तर ते तुम्हाला नक्की मदत करतील. तुम्ही जर आपल्या ॲपवर गेलात तर वरती सरळ सेवा भरती असं दिसतं, तिथून जाऊन पेड कोर्सेसमध्ये जायचं. इथं तुम्हाला आपले कोर्सेस दिसतील. बघा, इथं हा तुम्हाला सरळ सेवा भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जे आहे तर ते दिसते, तर याला तुम्ही नक्की परचेस करू शकतात. नुकतीच जी नोंदणी व मुद्रांक भरती आलेली आहे ती सुद्धा परचेस करू शकता. तुम्हाला दोघांपैकी एकच परचेस करा, दोन्ही नका करू. दोन्ही ऑलमोस्ट सारख्याच पॅटर्नने चालतात, पण हा थोडा IBPS pattern आहे, याच्यामध्ये TCS पॅटर्नचा भर आहे. तर दोन्ही सारखेच आहेत जवळपास, परंतु तुम्हाला जर परचेस करायची असेल तर दोघांपैकी एकच तुम्ही घेतली पाहिजे. आता पदसंख्या पाहूया. बघा, गट ड सर्व संवर्गांसाठी बघा नांदेड इथे जागा आलेली आहे. S1 वेतन श्रेणी आहे, म्हणजे 15,500 ते 47,600 एवढं वेतन. आणि इन हँड वेतन जे आहे ना तो तुमचं 25,000 प्लस येतं मित्रांनो. 25,000 प्लस तुमचं इन हँड सुरुवातीला वेतन येतं. रिटायरमेंट पर्यंत 60, 70, 80 हजारापर्यंत तुमचं वेतन जे आहे तर ते असू शकतं. आणि हे पहिल्या वेतन आयोगा म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार आहे. पुढचं वेतन आयोग लागलं तर नक्की जे 25चे तुमचे 30, 40 जे आहेत तर ते होऊ शकतात. जवळपास 69 एवढ्या जागा आलेल्या आहेत गट ड साठी. पुढं एक पद आहे गट ड क्लास 4 प्रयोगशाळा परिचरचं पद आहे, परंतु याचं वेतन श्रेणी खूप चांगली म्हणजे 19,900 ते 63,200. खूप ठिकाणी लिपिकला देखील हीच वेतन श्रेणी जी आहे तर असते S6 ची 19,900 ते 63,200. तर अशा 17 जागांसाठी आपल्याला इथं फॉर्म जे आहेत तर ते बघायला मिळतात आणि या एकूण 86 जागांसाठी भरती जी आहे तर ती राबवली जाणार आहे.
पुढे शैक्षणिक अर्हता काय लागेल, त्यांनी शैक्षणिक अर्हता काय सांगितलेले की फक्त 10वी पास पाहिजे उमेदवार. किती? 10वी पास, बाकी काहीच सांगितलेलं नाहीये. स्वच्छक हे जे पद आहे त्याच्यासाठी फक्त 7वी पास उमेदवार सांगितलेले आहे, कुठलाही अनुभव वगैरे इथं जे आहे तर त्यांनी मागितलेलं नाही आहे. पुढे वयोमर्यादा 24/4/2025 रोजी गणला जाणार आहे. ओपन प्रवर्गातील जे उमेदवार आहे त्यांच्यासाठी वयाची अट 18 ते 38 असेल. जे कोणी कॅटेगरीमध्ये असेल त्यांच्यासाठी 18 ते 43 असेल. तसेच जे कोणी उमेदवार दिव्यांग असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, माजी सैनिक असतील, पदवीधर अंशकालीन असतील यांच्यासाठी वयाची अट ही 45 असते. कोणी खेळाडू असेल तर त्यांच्यासाठी वयाच्या 45 वर्षापर्यंत ते फॉर्म जे आहेत तर ते भरू शकतात. आता परीक्षेचं स्वरूप पाहूया. याच्यामध्ये सेम जो आपला सरळ सेवेचा पॅटर्न चालतो तोच सरळ सेवेचा पॅटर्न आहे. बघा कोणते कोणते विषय आहेत, इथं आहे विषय मराठी, इथं आहे इंग्लिश, इथं आहे GS, GK आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित, हे असे विषय आहेत. प्रत्येक विषयावर तुमचे 25 प्रश्न असतील, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न. एक प्रश्न 2 गुणांसाठी म्हणजे तुम्हाला किती 50 गुण असतील. इथं 50 गुण, इथं 50 गुण, 50 गुण, 50 गुण, म्हणजे एकूण गुण असतील 200. तुमचा जो कट ऑफ आहे तर तो 200 गुणांपैकी लागणार आहे आणि तुम्हाला सोडवायचे किती प्रश्न आहेत, फक्त 100 प्रश्न जे आहेत तर ते सोडवायचे आहेत. ओके, वेळ असणार आहे 2 तास. आता याला ग्रुप टाइम आणि निगेटिव्ह याच्याविषयी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. भविष्यात जर याच्याविषयी काही उल्लेख असेल, काही परिपत्रक आलं तर ते आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की कळवणार आहोत. इथं लक्षात घ्या, या प्रश्नांचा जो दर्जा असणार आहे ना, हा दर्जा पण 10वी लेवलचा असणार आहे. म्हणजे तुम्ही 10वी पर्यंतचं स्टेट बोर्ड जर व्यवस्थित पद्धतीने केलं ना तर तुम्हाला त्याच्या बाहेर जे आहे तर ते काहीच विचारलं जाणार नाही. परीक्षा शुल्क हे 1000 आणि 900 रुपये असणार आहे. माजी सैनिकांना कुठल्याही पद्धतीचं शुल्क आकारलं जाणार नाही. मोस्ट प्रोबेबली ही एक्झाम जी आहे तर ते TCS घेऊ शकते. उद्या आपल्याला जेव्हा एक्झाम फॉर्म भरू त्यावेळी कळूनच जाणार आहे. बाकी IBPS असेल तर ते पण तुम्हाला सांगण्यात येईल. अर्ज जे आहे तर ते 26/4/2025 पासून सुरू होतील आणि ते 16/5/2025 पर्यंत चालणार आहेत. तर हे अर्ज जे आहेत तर ते तिथपर्यंत चालणार आहेत. 16 मे पर्यंत अर्ज चालणार आहेत. अर्ज भरण्याचं 1000 रुपये आणि 900 रुपये एवढं परीक्षा शुल्क जे आहे तर ते असणार आहे. बाकी कोणते कोणते रिक्त पद आहेत बघा. OT servant आहे, बार्बर, टेलर, धोबी, stretcher bearer, laboratory servant, cook, cook assistant, X-ray servant, peon. बघा शिपाईच्या जवळपास 36 इथं जे आहेत तर ते जागा आलेले आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही फॉर्म जे आहेत तर ते भरू शकतात. इथं प्रत्येकसाठी आहे बघा. लॅबोरेटरी अटेंडंट याच्या 17 जागा आहेत आणि याचंच वेतन श्रेणी किती मित्रांनो, S6 आहे. म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी या पदासाठी फॉर्म भरावा. आता ते पदासाठी सेपरेट फॉर्म भरायचा का एकाच याच्यामध्ये ते प्रिफरन्स आपल्याकडून मागतात, तर ते आपण जेव्हा फॉर्म भरतो त्यावेळी आपल्याला जे आहे तर ही माहिती आपल्याला कळणार आहे. पुढे कॅटेगरी वाईज पण जागा आपल्याकडे आलेल्या आहेत. जसं की बघा SC साठी जवळपास इथं 10 जागा आहेत, SC साठी 10 जागा आहेत. इथं ST साठी जवळपास 5 जागा आपल्याला पाहायला मिळतात. एकूण 86 जागा आहेत. बाकी तुम्ही सगळ्या गोष्टी बघू शकतात. VJA च्या किती जागा आहेत मित्रांनो? 11 जागा आहेत. त्याच्यानंतर NTBच्या 3 जागा आहेत. NTCच्या 2 जागा आहेत. NTDची एकच जागा आहे. SBC ला कोणतीच जागा राखीव नाही आहे, 0 आहे. OBC ना 16 जागा आहेत. त्याच्यानंतर EWS ला 8 जागा आहेत. SEBC साठी किती? 6 जागा आहेत आणि ओपन वाल्यांसाठी 24 जागा आहेत. तर अशा एकूण 86 जागांचा जो आहे तर तो हिशोब असतो. तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून पुन्हा याच्यात समांतर आरक्षण जे आहे म्हणजे जनरलच्या किती, महिलांचे किती, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग, खेळाडू या सर्वांसाठी तुम्ही जे आहेत तर तिथं या गोष्टी ज्या आहेत तर ते बघू शकतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती घेतलेली. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला देखील कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही नक्की आपल्या दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.